सध्या नगर परिषद आणि नगर पंचायती समितीच्या निवडणुकीचं वातावरण सगळीकडे गरम झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्वाधिक चर्चा महायुतीच्या प्रचार असणाऱ्या यंत्रणेची आहे. महाविकास आघाडी नावापुरती आहे की काय अशी जोरदार चर्चा आहे. पण सर्वात जास्त चर्चा एका विधानावर नाही, ती म्हणजे रवींद्र चव्हाणांनी म्हटलं की दोन डिसेंबरपर्यंत मला युती टिकवायची आहे. युती टिकवायची याचा नेमका अर्थ रवींद्र चव्हाणांना काय म्हणायचा होता आणि त्याला प्रत्युत्तर दिलं गेलं ते श्रीकांत शिंदे यांच्याकडून, ते देखील तितकंच महत्त्वाचं आहे. श्रीकांत शिंदे म्हटले की युती टिकवायची आहे म्हणजे नेमकं काय, याचा अर्थ या दोन्ही नेत्यांमध्ये वाढत असलेला संघर्ष आणि महायुतीत वाढत असलेला तणाव हा चर्चेचा विषय आहे. मग वाट पाहणार आहेत ते दोन डिसेंबरची. या संदर्भात आज महत्त्वाची काही इनसायडर इन्फॉर्मेशन आपणास सांगणार आहे. नमस्कार, मी Sagar Kulkarni, N D T V मराठीच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत आहे. सध्या नगरपंचायत आणि नगर परिषदेचं वातावरण सगळीकडे जोरदार सुरू आहे. जवळपास राज्यामध्ये तीनशेच्या आसपास नगरपंचायत परिषदेच्या निवडणुका सुरू आहेत. दोन डिसेंबरला या संदर्भामध्ये मतदान होणार आहे. एक डिसेंबरपर्यंत याचा प्रचार असणार आहे. अर्थात प्रचाराला अवघे एक आठवडा आता शिल्लक आहे आणि लग्नघटिका समीप आली असं जसं म्हटलं जातं तसंच नगर परिषदेच्या प्रचाराचा शेवटचा टप्पा आता सुरू आहे. दररोज आम्ही पाहतोय की महायुतीचे नेते विशेषतः मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे जवळपास किमान चार ते सहा अशा सहा सभा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या नगर परिषदेच्या प्रचारासाठी घेताना दिसत आहेत. एक नेते विदर्भात फिरत आहेत, दुसरीकडे मराठवाड्यात फिरत आहेत, तिसरे कोकणात, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र फिरत आहेत आणि तिन्ही नेता जे आहेत ते महाराष्ट्र पिंजून काढत आहेत. या सगळ्या दरम्यानच्या कालावधीमध्ये मात्र महाविकास आघाडीचे नेते कुठेच प्रामुख्याने दिसत नाही आहेत. विजय वडेट्टीवार चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अडकून पडल्याचं दिसून येतं. नाना पटोले स्वतःच्या त्यांच्या मुलीचं विवाह सोहळा आहे आणि तिथं भंडारा गोंदियामध्ये सुद्धा स्थानिक निवडणुका आहेत, यामुळेही नाना पटोले भंडारा गोंदियाच्या पलीकडे फारसं कुठे जाताना दिसत नाही आहेत. फार तर पूर्व विदर्भामध्ये आणि काही ठिकाणी पश्चिम विदर्भात त्यांनी प्रचार केल्याची माहिती समोर येते. मग राहतो राहतो प्रश्न, महाराष्ट्रामध्ये एकेकाळी सर्वात जास्त महत्त्वाची पदं असणारे महसूल मंत्री, विरोधी विधिमंडळ नेता असणारे बाळासाहेब थोरात हे सध्या काय करतायत? तर संगमनेरमध्ये सतेज पाटील, जे सत्यजित पाटील आहेत, सत्यजित तांबे माफ करा, त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्या संगमनेरमधून नगराध्यक्षाच्या उमेदवार आहेत आणि काँग्रेस पक्षाचा सिम्बॉल या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये थेट न लढवता ज्याप्रमाणे बाळासाहेब थोरातांनी स्वतः सिंह या पदावर चिन्हावर जे निवडणूक लढवली होती तशीच सारखी निवडणूक त्याच चिन्हावर आता सत्यजित तांबे यांच्या पत्नी निवडणूक लढ लढवू पाहत आहेत. इथे सामना जो आहे तो शिवसेना एकनाथ शिंदेच्या विरोधात भाजप रा राष्ट्रवादी आणि काँग्रेस असे सगळेजण एकत्रित आलेले आहेत. या एका तालुक्याच्या उदाहरणावरूनच महाराष्ट्रामध्ये जी खरी स्पर्धा सुरू आहे ती महायुतीमधल्या तीन प्रमुख नेत्यांच्या पक्षांमध्ये दिसून येते. कारण की भाजप अर्थात सगळ्यात मोठा पक्ष आहे, अर्थात त्याला संख्याही त्याला मुख्यमंत्री त्यांचा असल्यामुळे आहे, अधिक ताकद आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मग दोन आणि तीनसाठी जी स्पर्धा सुरू आहे ती Eknath Shinde आणि अजित पवारांमध्ये. Ajit Pawar, Eknath Shinde हे प्रचंड मेहनत घेत आहेत, सगळीकडे सभा करतायत. अनेक नगर परिषदांमध्ये म्हणजे जवळपास जर म्हटलं तर दोनशे ऐंशी नगर परिषद पंचायत समित्या पंचायती आहेत की याच्यामध्ये बहुतेक ठिकाणी एकनाथ शिंदेविरुद्ध भाजप, काही ठिकाणी भाजपविरुद्ध राष्ट्रवादी Ajit Pawar असा सामना आहे. यामुळे महायुतीमध्येच फार टोकाची स्पर्धा आहे आणि या सगळ्या प्रचाराच्या दरम्यान मग टीका करताना नेते स्वतःला तोलून मापून भाषण करत असले तरीही एकमेकांवरची टीका ही टोकाची होताना परत एकदा दिसून येते. ही टीका जर उदाहरण जर घ्यायचं तर विद्यमान Devendra Fadnavis हे यांच्यावर Eknath Shinde कुठेतरी नाराज आहेत, दिल्लीवारी करतायत, त्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोरदार सुरू असतानाच शिक्षण मंत्री असणारे दादा भुसे बोलतात की एकनाथ शिंदेंना मला परत एकदा मुख्यमंत्री व्हायला आवडेल, त्यांना ते मुख्यमंत्री नक्की होणार आहेत परत, असं विधान केलं. अर्थात याच्यामुळे भाजप आणि देवेंद्र फडणवीसांसारखे नेते दिग्गज आहेत त्यांना हे डिवचण्याचं काम झालं आहे असं म्हटलं जातं. तर दुसरीकडे अनेक ठिकाणी Ajit Pawar प्रचारामध्ये सांगतात की अर्थमंत्री खातं माझ्याकडे आहे, वित्त मंत्रालयच ठरवतं की कुणाला किती निधी द्यायचा. पण त्याला प्रत्युत्तर देताना नगरविकास मंत्री भलेही Eknath Shinde असले तरी राज्याचे सर्वेसर्वा हे मुख्यमंत्री असतात आणि कुठलीही अंतिम फाईलला सही आहे ते मुख्यमंत्र्यांची होते असं म्हटलं जातं. त्यामुळे मुख्यमंत्रीच हे सर्वेसर्वा आहेत असं भाजपाचे नेते प्रचार करताना दिसत आहेत. एकूण जर पाहिलं तर महायुतीतले तिन्ही मित्र एकमेकांच्या विरोधात टोकाची टीका करताना दिसून येत आहेत. त्यातच सगळ्यात महत्त्वाची चर्चा म्हणजे जळगाव जिल्ह्याच्या प्रचारादरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांना विचारण्यात आलं की कोकणामध्ये कणकवलीमध्ये नितेश राणे विरुद्ध निलेश राणे हा जो संघर्ष मोठा सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये विचारणा करता आला असता तिथे प्रचारामध्ये असंही म्हटलंय की निलेश राणेंनी आरोप केला की ravindra chavan यांच्या निकटवर्ती असणाऱ्या भाजपच्याच पदाधिकाऱ्यांकडे पैसे आहेत आणि ते पैसे वाटप करून मतं विकत घेऊ पाहतायत. निलेश राणेंच्या या आरोपाला रवींद्र चव्हाणांना आता या संपूर्ण प्रकरणामध्ये गोवल्यामुळे प्रदेशाध्यक्षांसारख्या एका मोठ्या मोठ्या नेत्याचं नाव घेतलं गेलं. यामुळे कोकणामध्ये गेल्या काही कालावधीमध्ये ravindra chavan जे काम करू पाहतायत, जे मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी काम केलेलं आहे, यामुळे कदाचित राणे अस्वस्थ आहेत का, निलेश राणे अस्वस्थ आहेत का? आणि यामुळेच निलेश राणेंनी रवींद्र चव्हाणांवर थेट आरोप केला. स्वतःच्या भाऊ असणारे तिथून मंत्री आहेत नितेश राणे यांच्यापेक्षा रवींद्र चव्हाणांना अधिक सॉफ्ट टार्गेट केलं गेलं का आणि हे ठरवून केलं गेलं का, याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. अर्थात त्यामुळेच रवींद्र चव्हाणांकडनं जळगावमध्ये जी प्रतिक्रिया आली ती फार बोलकी होती. रवींद्र चव्हाणांचं म्हणणं स्पष्ट आलं की जर दोन डिसेंबरपर्यंत मला युती टिकवायची आहे, अर्थात ही टिकवायची आहे हा शब्द फार महत्त्वाचा आहे, कारण की एका बाजूला रवींद्र चव्हाणांच्या विरुद्ध Eknath Shinde, श्रीकांत शिंदे असा मोठा संघर्ष कल्याण डोंबिवली ठाण्यामध्ये सुरू आहे. त्याचवेळी दुसरीकडे निलेश राणे हे रवींद्र चव्हाणांना कॉर्नर करतायत, त्यांच्यावर टीका करतायत आणि मग त्याला प्रत्युत्तर देताना रवींद्र चव्हाणांसारखा नेता युती टिकवायची आहे अशा स्वरूपाचं भाष्य करताना दोन डिसेंबरपर्यंत मला टिकवायची हे म्हणणं, याचा अर्थ दोन डिसेंबरला नगर परिषदेचं मतदान आहे, त्यानंतर मतमोजणी होणार होईल. या सगळ्या कालावधीमध्ये नगर परिषदेची निवडणूक चालू आहे आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राज्यामध्ये काही महत्त्वाचं काही घडणार आहे का, असं खूप जोरदार गॉसिप सुरू झालेलं आहे. मग ते नेमकं घडणार काय? एका बाजूला असं म्हटलं जातं की उदय सामंत यांच्याबरोबरच काही आमदार प एकनाथ शिंदेंना मोठा सेटबॅक देतील, भाजपाच्याच कृपेने हे सगळं काही घडेल आणि मग एकनाथ शिंदेंना धक्का बसेल की काय, अशी खूप राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. वास्तविक याच्यामध्ये फारसं तथ्य तुर्तास तर दिसत नाही या, पण अशा बातम्यांच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना सुद्धा त्यांची जी बार्गेनिंग पॉवर, जो दबाव तंत्र सुरू आहे ते कुठेतरी कमी करणं, त्यांना अस्वस्थ करणं हे निश्चित असू शकतं. महत्त्व राहतो मुद्दा की रवींद्र चव्हाणांना दिल्लीतून ज्या पद्धतीने कल्याण डोंबिवलीमध्ये म्हात्रे, पाटील ह्या कुटुंबीय वेगवेगळे जे जे लोक आहेत की ज्यांना श्रीकांत शिंदे स्वतःच्या पार्टीमध्ये घेऊ पाहत होते, पण रातोरात रवींद्र चव्हाणांनी फोडून त्यांना भाजपात घेतलं आणि त्यामुळे एकनाथ शिंदेंनी त्यांच्या आदेशाने अनेक मंत्र्यांनी प्री कॅबिनेटला उपस्थित राहिले पण कॅबिनेटला उपस्थित राहिले नाहीत. त्यानंतर आपण जो संघर्ष झाला तो पाहिला आहे सगळा. मग हे सगळं होत असताना परत एकदा पुढच्या म्हणजे जर ह्या नगर परिषदेच्या निवडणुकींमध्ये इतकं मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल तर ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका अशा महापालिकांमध्ये शिवसेना विरुद्ध भाजप हा टोकाचा संघर्ष होणार आहे. अर्थात ravindra chavan, संजय केळकर, निरंजन डावखरे हे काही शांत बसणार नाही आहेत. ते श्रीकांत शिंदेंना आणि एकनाथ शिंदेंना अनेक ठिकाणी मोठे धक्केही बसू शकतात असं म्हटलं जातात. अनेक लोक पदाधिकारी शिवसेनेतनं भाजपात आयत्या वेळेस जातील आणि मग हा टोकाचा संघर्ष वाढला असं म्हटलं जातं. अशा परिस्थितीत Ajit Pawar हे नेमकी भूमिका काय घेत आहेत. पुणे पिंपरीमध्ये जे होणार आहे तिथे भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अजित पवारांचं होणार आहे, एकमेकांच्या विरोधात संघर्ष असणार आहे. मग त्यांनासुद्धा किती पद्धतीने कशा पद्धतीने मुख्यमंत्री टॅकल करतात याच्यावर पुढचं राजकारण फार अवलंबून असणार आहे. पण सध्या जी काही माहिती मिळते त्यानुसार मुख्यमंत्री हे एकनाथ शिंदेंपेक्षा अजितदादांबरोबर जास्त कम्फर्टेबल आहेत. पण अजितदादांची जी वेगवेगळी प्रकरणं भ्रष्टाचारांची त्यांच्या संबंधित तत्सम येत आहेत, त्याच्यामुळे त्यांची जी बदनामी आहे, त्यांची जी कार्यपद्धती आहे, यामुळे सुद्धा भाजपाला फारसं जवळीक अजितदादांवर ठेवणं हे डोकेदुखी ठरणार आहे. त्यात पुणे महापालिका, पिंपरी महापालिका अशा ज्या इथं आहेत की जिथे भाजपाचं थेट संघर्ष असणार आहे तो अजित पवारांबरोबर. यामुळे Devendra Fadnavis आंना फार तोलून मालून एकत्रित पुढे काम करावं लागणार आहे. कारण की एका बाजूला शिंदेंना टोकाचा संघर्ष जरी असला तरी शिंदेंना फार दूर करता येणार नाही, कारण की त्यांच्याकडे असणारी खासदारांची संख्या आणि इकडे दुसरीकडे जर पाहिलं तर अजित पवारांचे वर वारंवार होणारे आरोप, ज्या पद्धतीने राष्ट्रवादीची कार्यपद्धती आहे ती भाजपाला फार काही रुजणारी आहे, काही रुचणारी आहे अशातला भाग नाही आहे. त्यामुळे म्हणतात की एका बाजूला आड आणि एका बाजूला विहीर अशा स्वरूपातलं काही चित्र आत्ता मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत झालेलं आहे. पण राज्य चालवताना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निकालानंतरनं मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे फार वेगळ्या पद्धतीच्या कार्यपद्धतीत जातील असं सांगितलं जातं. कारण की अनेक कठोर निर्णय आणि एखादी गोष्ट एखाद्या राजकीय नेत्यांच्या फारशी रुचणारी नाही असेही अनेक काही निर्णय फडणवीस घेण्याची शक्यता वर्तवली जाते. यासाठी कदाचित जानेवारी एंडपर्यंत वाट बघावी लागेल, कारण की तोपर्यंत महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका या सगळ्या निवडणुका होतील आणि त्यानंतरनं महाराष्ट्र काय महाराष्ट्रामध्ये जवळपास साडेतीन वर्ष काहीच नसणार आहे. लोकसभेसाठी मग सहा महिने ज्यावेळेस येतील त्यावेळेसची राजकीय परिस्थिती वगैरे सगळे अंदाज घेऊन ठरले जातील. पण तीन वर्षामध्ये अनेक कठोर निर्णय राज्याचे मुख्यमंत्री घेतील असं सांगितलं जातं आणि त्याचा मेजर सेटबॅक आहे जो पॉलिटिकल आहे तो कदाचित मित्रपक्षांना बसण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. तुर्तास रवींद्र चव्हाणांचं विधान हे फार लोडेड आहे, फार महत्त्वाचं आहे आणि जे मित्रपक्षांनाही धडकी बसवणार आहे, कारण की कुठे ना कुठेतरी मित्रपक्षांनाही सत्तेत राहणं गरजेचं आहे. भाजपकडे ब आकड्यांची संख्या इतकी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि देवेंद्र Fadnavis आंचा करिश्मा आहे, यामुळे सरकार कुणाच्या मदतीशिवाय सुद्धा चालू शकतं. हे दोन हजार चौदामध्ये भाजपचे नेतृत्वात झालेलं Devendra Fadnavis आंचं सरकार हे चाललं होतं आणि कालांतराने Uddhav Thackeray आंना अनेक ठिकाणी कॉम्प्रोमाइज करून सत्तेत सहभागी व्हावं लागले होते. त्यावेळेस Eknath Shinde च विरोधी पक्षनेते होते आणि मग ते सत्तेत परत आले होते. आता रवींद्र चव्हाणांनी जे विधान संकेत दिले आहेत त्याच्यावरनं स्पष्ट दिसून येतं की भाजप कोणाशी टोकाचं कॉम्प्रोमाइज करायला पुढच्या काळामध्ये तयार नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप क्रमांक एकचा पक्ष होईल तो जास्तीत जास्त जागा जिंकेल आणि त्यानंतरनं मोठ्या भावाची दादागिरी ही अधिक चालेल. मग छोट्या भावांना कॉम्प्रोमाइज करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. मग अजून काही घडेल? छोटा भाऊ सगळं काही सहन करणार का? छोटा भाऊ कोणता महत्त्वाचा निर्णय घेणार का? आणि त्या निर्णयातनं फलनिष्पत्ती काय होणार? असे अनेक प्रश्नाची उत्तरं पुढच्या काळात मिळणार आहेत. तुर्तास इतकंच. धन्यवाद.